मित्रांनो नमस्कार, मी बाळासाहेब भोसले, मळणगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मित्रांनो, जर्मनीमधून मी तुम्हाला काही व्हिडिओ पाठवून देत होतो. अनेक लोकांनी त्या व्हिडिओचं स्वागत केलं, व्हिडिओ पाहिले. सध्या मी जर्मनीमधून आज सांगली मळणगाव येथे आलेलो आहे. दुपारी येताना मी मळणगावच्या माझ्या पेरूच्या बागेतून काही पेरू तोडून आणलेले आहेत. ते पेरू आणि त्यासंबंधीची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, हे पहा माझ्या बागेतील तोडून आणलेले पेरू. मी जर्मनीमध्ये असताना माझ्या मळ्यातील पेरूची बाग चालू झाली आणि शेतकऱ्याचं दुःख मी वेळोवेळी मांडले थोडक्यामध्ये. हा असा एक नंबरचा दिसणारा पेरू माझ्या बागेतून एक एकराच्या बागेतून चौदा टन माल गेला. पण दर जर विचारला तर सरासरी दर मला सतरा रुपये, अठरा रुपये या पद्धतीनं मिळालेला आहे. पेरूची बाग वाढवत असताना प्रत्येक पेरूला हे या पद्धतीचं आवरण घालावं लागतं. त्याच्यावर पुन्हा ही प्लॅस्टिकची पिशवी घालावी लागते. त्यानंतर ते झाडाला असं लटकत राहतं बरेच दिवस आणि परिपक्व झाल्यानंतर दोन अडीच महिन्यांनी हा पेरूचा पोर्शन तोडायचा आहे, पेरू तोडावयाचा आहे. हे सगळं शेतकरी करत राहतो, मी एकटाच करत नाही, हजारो पेरूचे शेतकरी उत्पादक आहेत. हे क्रेटमध्ये अशा पद्धतीनं भरून ते दलाल नेत असतात. दलालांनी माझ्या बागेतून हा सगळा माल अठरा वीस रुपये किलोनी नेलेला आहे. त्यामुळं उत्पादन खर्च माझा पहिल्या वर्षीचा कसा तरी निघाला. त्याच्यातून फायदा होईल का नाही हे अद्याप काही सांगता येत नाही. पहा, हा पेरू अगदी त्याचं मी जवळून तुम्हाला हे देतो दर्शन, कसे पेरू आहेत पहा. बघा हे पेरू.
आणि त्याच वेळेला मी नेदरलँडमधनं येत असताना ही फुलाची एक कांडी आणलेली आहे. याची किंमत मात्र ते सव्वाशे ते दीडशे रुपये आहे. इंडस्ट्रीमधनं इतर उत्पादकांनी उत्पादित केलेल्या मालाला खूप दर असतो, पण शेतकऱ्याच्या मालाला खूप कमी दर असतो. हे फोम आणि ही पिशवी या दोन्ही गोष्टीची किंमत अधिक मजुराची मजुरी, फोम लावणे, फोमच्यावर पिशवी लावणे याच्यासाठी जवळजवळ दोन रुपये खर्च येतो. काल परवा आज आमचे जे पेरू काढले ते एक किलो पेरू तोडायला म्हणजे असले दोन पेरू तोडायला एक रुपया खर्च आला. असा असंख्य खर्च बघत गेलं तर एक पेरूचं उत्पादन करायला बारा ते चौदा रुपयापर्यंतचा खर्च जातो, पंधरा रुपयापर्यंतचा जातो. आणि दर पडल्यामुळं अतोनात नुकसान झालं. माझ्या चुलत भावाचा एक दीड महिन्या म्हणजे मी जर्मनीला येण्याच्या अगोदर दोन महिन्यापूर्वी चाळीस किलो चाळीस रुपये किलो त्याचा पेरू गेला, पण माझे पेरू मात्र केवळ वीस रुपयांनी गेले. माझ्या काही मित्रांचे पेरू तर बारा रुपये, दहा रुपये या पद्धतीनं गेले. हाच माल मार्केटमध्ये पाठवला, Sangli market, Pune market, Karad market, अस्थिर दर मिळाला, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, दहा रुपये. पण हेच सुंदर पेरू तुम्हाला मार्केटमध्ये मात्र पन्नास, साठ, सत्तर रुपये किलोप्रमाणे मिळत असतात. मित्रांनो, मी माझ्या शेतीतील इतर काही प्रगतशील शेतीतील शेतकऱ्यांचे व्हिडिओ यथावकाश पाठवत राहीन. नमस्कार.